विकास कामांचे उद्घाटन होत आहे.
आपण सगळे पाहताय, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या 2.5-3 वर्षामध्ये आणि आत्ता आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब आणि दादांच्या माध्यमामध्ये जो विकास काम आहे आणि जे सरकार ज्या पद्धतीनं चाललं आहे त्यावरती विश्वास ठेवून आज या ठिकाणी कोरेगाव मतदारसंघामध्ये सगळेजण आज या ठिकाणी आमच्याबरोबर प्रवेश करताना आपल्याला दिसतात.
मोठ्या संख्येनं राज्यात सुद्धा अशीच परिस्थिती आहे की शिंदे गटात किंवा तुम्ही तुमच्या शिवसेनेमध्ये यायला आज इच्छुक आहेत, कारण पाटणमध्ये सुद्धा आज मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांनी आज प्रवेश केला आहे, निगडीमध्ये सुद्धा केला आहे. काय सांगाल, म्हणजे राज्य जिल्ह्यात सुद्धा एक वातावरण वाढवण्याचं काम तुम्ही करताय सगळं?
निश्चित आज जयंत डांगरे साहेबांसारखा एक अत्यंत चांगला व्यक्तिमत्व जो स्वतःच्या व्यवसायातले पैसे स्वतःच्या गावाच्या विकासासाठी देतात आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी गावचे सरपंच, उपसरपंच आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांची 30 वर्ष या ठिकाणी सत्ता आहे, हे असे सगळी लोक आज या ठिकाणी प्रवेश करतात. हे माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आमचे पार्टी प्रमुख भाऊ यांच्या हस्ते हे सगळे एकत्र आले, म्हणजे गावच एकत्र आल्याचं चित्र आज या ठिकाणी दिसतंय. ही एक चांगली नांदी आहे सर्व गावाला.
लाडकी बहीण योजनेतले ज्या काही बहिणी आहेत त्यांच्या ज्या काही आयकर विभागाकडून आता माहिती घेतली जाते की त्याच्यामध्ये 2.5 लाखाच्या वर ज्यांचं उत्पन्न असेल त्यांना कुठेतरी आता ते अडवलं जाणार आहे. एकूण याकडे कसं बघता तुम्ही?
आपण जर ज्या वेळेला ही योजना आली त्यावेळेला जर तुम्ही पाहिलं असेल तर हे काही नवीन नाही आहे. त्यावेळेला सुद्धा कोण या योजनेला पात्र ठरू शकतो याची जर नियमावली जर पाहिली असेल तर ही योजना ज्या वेळेला तयार केली त्यावेळेचीच ती नियमावली आहे, म्हणजे त्याच्यात काही नवीन केलेलं नाही आहे. विरोधक जाणीवपूर्वक या योजनेबद्दल संभ्रम पसरवत आहेत, कारण महिला भगिनी आणि सगळे माता भगिनी एवढ्या खुश आहेत, मग त्यांच्यामध्ये थोडासा संभ्रम पसरवून असे विरोधकांचं काम असतंच, ते करतायतच.
साहेब, एक आत्ता भाषणामध्ये तुम्ही एक NCBच्या कारवाईबाबत बोललाय, नेमका काय विषय आहे हा? आपण कोण युवक आहे, कोण संबंधित
खरं तर आमच्यासाठी हे फार दुर्दैवी गोष्ट आहे. कोरेगाव मतदारसंघाचं नाव आज विकासासाठी पुढं जात होतं, परंतु अचानकच एक प्रचंड मोठी बातमी गेले 3 दिवस 4 दिवस नॅशनल लेवलच्या मीडियामध्ये आणि इंटरनॅशनल लेवलच्या मीडियामध्ये तसंच लोकलच्या मीडियामध्ये चालू झालेली आहे की 200 कोटीच्या ड्रगमधला सूत्रधार हा कोरेगाव तालुक्यातल्या एका राजकीय पक्षाचा पदाधिकारी आहे. तो कोरेगाव तालुक्यातला माझ्या मतदारसंघातला, हेच माझ्यासाठी दुःखाची गोष्ट आहे. परंतु राज्याच्या तिन्ही प्रमुखांना माझी विनंती आहे, राजकारणासाठी आपण किती दिवस कोणासाठी गप्प बसणार एवढंच मला विचारायचं, हा त्यांनाच प्रश्न मला विचारायचा. वारंवार पुन्हा पुन्हा नवी मुंबईमध्ये आणि नवी मुंबईच्या APMCच्या मार्केटच्या परिसरामध्ये कधी 200 कोटीचे ड्रग मिळतात, कधी 100 कोटीचे ड्रग मिळतात, कधी भाजीपाल्याच्या ट्रकमध्ये 70-70 कोटीचे ड्रग्ज मिळतात. फार गंभीरतेने घेण्यासारखी गोष्ट आहे. माझा तर जाहीर आरोप आहे, नवी मुंबई पोलीस आणि तिथलं प्रशासन, APMCचं प्रशासन हे पूर्णपणे आज जो भाजीपाला जे फळ परदेशातून येतात त्याच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणावरती अंमली पदार्थ मागवून घेतात आणि याच्यामध्ये पोलिसांचाही सहभाग आहे आणि 100% त्याच्यामध्ये प्रशासनाचाही सहभाग आहे. याच्या मुळाची जाणीवपूर्वक पोलीस जात नाहीयेत. पोलीस प्रशासनाला याची माहिती आम्ही सतत 2 वर्ष दिली होती. 2 वर्षापूर्वी सुद्धा असंच ड्रग सापडल्यानंतर आम्ही याबद्दल विधानसभेमध्ये मी प्रश्न मांडला होता, परंतु त्याच्यावरती कसलीच कारवाई झाली नाही. वाईट एका गोष्टीचं वाटतंय, जे मेट्रो शहरामध्ये होतं ते आज ग्रामीण भागामध्ये आलं. पत्रकारांनी लक्षात ठेवलं पाहिजे, 6 महिन्यापूर्वी एका मुलीचा, 12 वर्षीय मुलीचा, भोसले नावाच्या मुलीचा कोलवडीमध्ये एका कारनं उडून मृत्यू झाला होता, तिचा एव्हाना खून झाला होता. ज्या पद्धतीनं ते युवक, जे युवक आज या ड्रगच्या केसमध्ये सापडलेले आहेत, तेच त्यावेळेला गाडी चालवत होते, ते ड्रगच्या नशेत होते. 12 वर्षीय एक लहान मुलगी गावामध्ये एका कोपऱ्यामध्ये रस्त्याच्या अंगणामध्ये घराच्या थांबली होती. तिला उडून 100 फूट नेलं आणि तिचा मृत्यूला कारणीभूत हे युवक झाले होते. एका नेत्यानं त्या मुलांना नेऊन नवी मुंबईमध्ये ठेवलं आणि ते प्रकरण संपूर्ण दाबून टाकलं. ते संपूर्ण गोरेगाव तालुक्यानं पाहिलं होतं. हे गंभीर गोष्ट आहे आणि याच्यामध्ये प्रशासन आणि कोणच काही काम करत नाहीये. याच्यामुळं या फारच मोठ्या आज आपण पाहताय 200 कोटीसारखे ड्रग्ज या महाराष्ट्रामधून संपूर्ण जगाला चाललेलं आहे. ते शर्मानं मान घालण्यासारखी गोष्ट आज आम्हाला शरम वाटते या गोष्टीची. अशा घटना घडतायत. या गोष्टी आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी गांभीर्याने घ्याव्या अशी माझी कळकळीची विनंती त्यांना.
साहेब, तुम्ही मगाशी बोलत असताना म्हणाला की त्या मुलांच्या घरी राहण्याला घर नाही त्यांना. 200 कोटी रुपयाची एवढी मोठी ड्रग्स सापडतात, मग याच्या मागं कोण सूत्रधार आहे नेमकं यामध्ये?
मग हेच आम्ही पोलिसांना सांगतोय की ज्या मुलाला खायला अन्न मिळत नाही त्याला तुम्ही सूत्रधार करताय. अरे तो ज्याच्याकडे नोकरी करतो, जो त्याचा पी आहे, त्या नेत्याचा काही सहभाग नसेल का याच्यात? तुम्ही पाहिलं पाहिजे ना, जो कोण याचा सूत्रधार आहे त्याला तुम्ही पकडलं पाहिजे. 200 कोटीचे ड्रग एका सामान्य घरातली पोरं काय आणू शकतात? शक्यच नाही. तुम्ही बिचुकल्यामध्ये जाऊन त्यांची घरं बघा, त्यांच्या सगळ्या गोष्टी बघा. म्हणजे हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि शेतकऱ्याच्या संस्थांमधून जर महाराष्ट्रासाठी शर्मेनं खाली बघण्यासारखी गोष्ट आहे, हे मी ठामपणे या ठिकाणी सांगतो.